खर्डी येथील गार्गे कॉम्प्लेक्समध्ये श्री गणेश इलेक्ट्रॉनिक शॉपचे ओपनिंग शॉपचे मालक विक्रम धसाडे यांच्या हस्ते झाले. आज मराठी तरुणही ह्या धंद्यात उतरला असून मेहनतीने पुढे जात असल्याचे आपल्याला दिसून येते. श्री गणेश इलेक्ट्रॉनिक्स ही विक्रम धसाडे यांची दुसरी शाखा असून त्यामध्ये चांगल्या प्रकारे त्यांनी आपला जम बसवलेला असल्याचे दिसून येत असले तरी त्यांच्या या व्यवसायाबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. आज खर्डी या ठिकाणी गार्गे कॉम्प्लेक्समध्ये वाशाळाचे रहिवासी धर्मादादा धसाडे यांचे नातू विक्रम धसाडे यांनी श्री गणेश इलेक्ट्रॉनिक्स या दुकानाचे ओपनिंग आज झाले आहे. तर आपला मराठी माणूसही या धंद्यात आता पुढे सरसावला आहे, कारण फक्त राजस्थानी आणि मारवाडी हेच लोक या धंद्यात होते, परंतु आपला आता समाजाचा माणूसही यामध्ये उतरलेला आहे. तर आजच्या नवीन तुमच्या शॉपच्या उद्घाटनाबद्दल विक्रम काय सांगाल?
नमस्कार. आमच्या श्री गणेश इलेक्ट्रॉनिक्स खर्डी या दुकानाचं द्वितीय शाखेचं ओपनिंग आज या ठिकाणी होत आहे, खर्डी गार्गे कॉम्प्लेक्समध्ये. आमच्याकडे सर्व प्रकारचे मोबाईल, त्यानंतर वॉशिंग मशीन, फ्रीज, TV तसेच इतर इलेक्ट्रॉनिक्स वस्तू ज्या आहेत त्या अगदी योग्य दरामध्ये 0% फायनान्समध्ये आमच्याकडे उपलब्ध आहेत. तरी आमच्या दुकानाला आवर्जून भेट द्या.
अजून आपली कुठे शाखा आहे दुसरी?
आमची पहिली शाखा कसारा ठवळे कॉम्प्लेक्स कसारा या ठिकाणी आहे आणि ही दुसरी शाखा आहे गार्गी कॉम्प्लेक्स खर्डीमध्ये.
ओके. इथं काय काय म्हणजे काय काय फॅसिलिटी तुमच्याकडे, म्हणजे कोणत्या कोणत्या प्रकारच्या वस्तू साधारण?
आमच्याकडे वस्तू घेतल्यानंतर आम्ही गिफ्टसुद्धा इथे देतो. त्यानंतर आमच्याकडे लोन फॅसिलिटी उपलब्ध आहे आणि अजून लकी ड्रॉ सिस्टीमसुद्धा आहे आणि भरपूर काही आणखी वस्तू वगैरे गिफ्ट वगैरे आहेत.
ओके.